यानंतर आपण जाऊयात Nanded मध्ये. Nanded जिल्ह्यातील काही भागात झालेल्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. नायगाव तालुक्यातील काही गावात देखील असंच नुकसान झालंय. प्रशासन पंचनामे करण्यासाठी अजून पोहोचलं नाहीये.
मारून जाडून टाकलं.
नेमके याच विषयावर एका चिमुकलीनं व्हिडिओ बनवलाय.
हिंग बघा, पावसामुळे आमचा एवढा नुकसान झालाय.
हा समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, आपण पाहूया.
हे बघा, मोड फुटले तर. हे बघा, म्या गोपिका अंकुश पांढरेगड आलो कोटाड्यावर. आम्ही शेंगा पेरल्या होत्या, तर आम्ही फूक मारून जाडून टाकल्या. हिंग बघा, पावसामुळे आमचा एवढा नुकसान झालाय. हिंग बघा, मोड फुटले तर. हिंग बघा, जाडून टाकल्या.
तुम्हाला साहेब कोणत्या वावरात आले नव्हते का बघायला?
आमच्या साहेब आमच्या वावरात कोणते साहेब आले नाही का बघायला.
नुकसान भरपाई भेटली नाही का तुम्हाला?
नुकसान भेटली नाही.
अच्छा, किती नुकसान झाले? किती बॅगा होत्या?
होत्या 4 बॅगा होत्या.
अच्छा, भरतीच्या पावसानं नाहून नुकसान झाले का तुमचं?
हा.
कृषी साहेबाचं कोणत्याही साहेबाला नाही का बघायला?
नाही.
मग ती तुम्ही कोणाकडे विनंती करायला?
श्री राजेश पवार.
ते कोण आहेत तुमचे?
लाडके आमदार.
तुमचे तालुका?
हा.